ए आय तंत्रज्ञानाच्या युगात सर्व प्रकारच्या विषयांची मुबलक माहिती विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. परंतु शैक्षणिक प्रगती होईल या उद्देशाने महाविद्यालयीन तरुणांनी जीवनाचे सर्वोच्च ध्येय निश्चित करून अपडेट व्हावे, तसेच मोबाईलचा योग्य वापर करावा, असे मत माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्राचे अध्यक्ष श्री यशवंत शितोळे यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग, मुंबई, महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र व विद्याविकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, साक्री, जिल्हा धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा अंतर्गत विद्यार्थी संवाद कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे होते. प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती विमलबाई महाविद्यालय साक्रीचे प्राचार्य डॉक्टर पी एस सोनवणे, कर्मवीर आमा पाटील महाविद्यालय पिंपळनेरचे प्राचार्य डॉक्टर लहू पवार, सिगो पाटील महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील उपस्थित होते. प्रसंगी कार्यक्रमास करिअर कट्टा समन्वयक doctor Anup More, doctor Satish Maske, doctor Ajay Ingole, doctor Dinesh Mane, doctor Mahadev, संस्थेचे मुख्यमंत्री रिया ठाकरे, इशिता अग्रवाल, माधुरी गोडसे, सानिका बधाने, फरहान पठाण उपस्थित होते. प्राध्यापक श्री यशवंत शितोळे बोलताना पुढे म्हणाले की, युवा कौशल्य दिनानिमित्त डिजिटल एम्पॉवरमेंट ए I या विषयाला घेऊन शासन स्तरावर कार्य केले जात आहे. विद्यार्थ्यांसाठी ए आय तंत्रज्ञान वरदान असून त्याचा चुकीचा वापर केल्यास हे तंत्रज्ञान शाप म्हणून विद्यार्थ्यांचे नुकसान देखील करते. म्हणून चांगल्या गोष्टी सर्च करून विद्यार्थ्यांनी या तंत्रज्ञानाचा उपयोग शैक्षणिक विकासासाठी करावा, असे देखील मत त्यांनी प्रसंगी व्यक्त केले. अध्यक्षीय समारोपात प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे यांनी करिअर कट्टाच्या माध्यमातून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी एक मोठा विकसित प्लॅटफॉर्म तयार केला असल्याचे मत व्यक्त केले. या तंत्रज्ञानाच्या युगात विद्यार्थ्यांनी कसे टिकून राहावे यासाठी विद्यार्थ्यांमध्ये ऊर्जा निर्माण करून काम देखील या माध्यमातून होत असल्याचे त्यांनी प्रसंगी नमूद केले. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे करिअर कट्टा समन्वयक डॉक्टर अनुप मोरे यांनी केले. संचालन विद्यार्थी संसदेच्या मुख्यमंत्री रिया ठाकरे हिने तर आभार प्रदर्शन साक्षी पगारे यांनी केले. सदर कार्यक्रमास साक्री तालुक्यातील विविध महाविद्यालयातील करिअर कट्टा समन्वयक, विद्यार्थी संसदेचे सर्व मंत्री, प्राध्यापक वृंद व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.
आहे अशा मैत्रिणी आणि मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. समोर बसलेले साक्री तालुक्यातील महाविद्यालयातील करिअर कट्ट्याचे स समन्वयक, सहसमन्वयक, आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणी, खरे म्हणजे करिअर कट्ट्या हा महाराष्ट्रभर सुरू झाला आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला सुरू झाला त्यावेळेला सुरुवातीच शितोळे साहेबांची ओळख झाली आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये एक जाणीव जागृती निर्माण करायचं काम आपल्याला चांगल्या पद्धतीनं करता आलं. पण त्यानंतर तीनशे पासष्ट रुपये भरून एफ वायच्या विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी मिळाली आणि त्याच्यासाठी उद्योजक आपल्या भेटीला असतील किंवा I A S आपण कसे होऊ शकतो याच्यासाठीचे वेगवेगळे उपक्रम असतील आणि त्याला जोडून नवीन एज्युकेशन पॉलिसीच्या निमित्तानं अतिशय वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम आदरणीय यशवंतजी शितोळे साहेबांनी सुरू केले. त्याच्याविषयी ते बोलतीलच, पण एवढा मोठा आवाका असलेला हा माणूस आपल्यापर्यंत येतो आणि युवकांमध्ये एक वेगळी ज्योत पेटवण्याचं काम करतो, हे आम्हाला खूप प्रेरणादायी असं आहे. म्हणजे मला तर असं वाटतं की महाराष्ट्रभरातल्या सगळ्या प्राचार्य मित्रांवर राज्य करणारा हा माणूस तयार झालेला आहे. म्हणजे प्रत्येकाला आवडणारा माणूस, प्रत्येक प्राचार्याला आवडणारा माणूस आणि इतकं सातत्य टिकून ठेवणं ही सोपी गोष्ट नसते. म्हणजे ऑनलाईनची मीटिंग असली तर एक मिनिटं पण कमी जास्त होणार नाही आणि त्या मिनिटाला ते असणार, पण तरी सुद्धा त्यांच्या मनामध्ये काही खंत असते. खंत या दृष्टिकोनातनं की आपण तीनशे पासष्ट रुपये भरून त्याचे सभासद होतो, पण आपण त्या सगळ्या उपक्रमांना जॉईन होत नाही. म्हणजे गरजे गरजा महाराष्ट्र गरजे महाराष्ट्र जो असेल, म्हणजे तो उपक्रम जर बघितला तर त्याच्यामध्ये परदेश असतील त्यांचे अनुभव म्हणजे इतके अफलातून असतात की त्याच्याने नक्कीच आपल्याला प्रेरणा मिळते. पण तशा उपक्रमाला खूप कमी अशी उपस्थिती असते आणि ती खंत ते नेहमी बोलून दाखवतात. खरं म्हणजे आपण असा सगळ्या मित्रांनी प्रयत्न करूया. समन्वयक आणि सहसमन्वयक मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. इव्हन ते सोडून सुद्धा महाविद्यालयामधल्या ज्या ज्या प्राध्यापकांशी त्यांना बोलायला मिळतं त्या प्राध्यापकांशी ते बोलतात. आता विमलबाई महाविद्यालयात गेलो आणि तिथं सुद्धा त्यांनी सांगितलंय की हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य तरी द्यायचंय. विद्यार्थ्यांच्या डिमांड खूप वाढलेला आहे. म्हणजे आता तर पुढं जाऊन आपण जर बघितलं तर आपण जर आता युगा तंत्रज्ञानाच्या युगात वावरत आहोत आणि मग इंटेलिजंट जो आहे तर तो खूप वाढलेला आहे, I Q खूप वाढलेला आहे. आणि मग अशा वेळेला आपल्याला कॉम्पीट कसं करता येऊ शकेल आणि पोरं समाज मीडियाचा वापर कशा पद्धतीनं करतात. म्हणजे आता जे आर्टिकल वा वाचलं तर त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात आली की आपण आपल्या करिअरसाठीच्या गोष्टीसाठी आपण प्रश्न विचारतो सोशल मीडियाला, पण ते प्रश्न विचारताना आता अशी गोष्ट व्हायला लागली, कार्यक्रम आयोजित करतात पण कोणते करतात की welcome function असेल, फ्रेशर पार्टी असेल, त्यांचा काही फंक्शन असेल तर ते फंक्शन छानपैकी आयोजित करतात. पण इतक्या लार्ज स्केलवरचा हा फंक्शन आयोजित करण्याचं काम करिअर संसदेनं केलं. म्हणजे इव्हन महाराष्ट्र गीत असेल तर ते म्हटलं की आम्ही म्हणू, म्हणजे आमच्याकडे कडरे सर एकदम छान महाराष्ट्र गीत म्हणतात आणि अख्ख्या महाराष्ट्राला ते गीत आम्ही ऐकवलेलं, पण त्या विद्यार्थ्यांना असं वाटतं आणि हे करता येणं ही ऊर्जा विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करायचं काम डॉक्टर शितोळे साहेबांनी केलेलं आहे असं मी ठामपणे सांगू शकेल. आणि मी त्यांना आल्यावरच सांगितलं की शितोळे साहेब, आमच्या विद्यार्थ्यांनी आज ठरवलं की हा साऱ्या उपक्रमाचं सूत्रसंचालन आम्ही करणार आणि त्यामुळं त्यांना ती परवानगी दिली. थोडा.
करिअर संसदेचे पदाधिकारी जेवढे आहेत त्यांनी फक्त हात वर करा. पदाधिकारी करिअर संसदेचे, बाहेरच्या संसदेचे पदाधिकारी तुम्ही आहात ना सगळे? हा, किती आहेत मला लक्षात नाही. बरं, ठीक आहे. आपण सगळे उद्या जळगावमध्ये भेटणार आहोत, ठीक आहे, एवढं सांगायचं होतं. उद्या एक कार्यक्रम कट्टा या उपक्रमांतर्गत आजच्या आपल्या कार्यक्रमाचं नाव काय? विद्यार्थी संवाद. म्हणजे आज भाषण होणार नाही नक्की आहे ना? कन्फर्म आहे ना? हा, ठीक. आणि मग संवाद म्हटलं की प्रत्येक संवादाची सुरुवात करत असताना तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. पहिली गोष्ट, ऐकणाऱ्याची जेवढी इच्छा असेल किंवा ऐकणाऱ्याची इच्छा असेल तर बोलणाऱ्याने बोलावं, बरोबर? तुमची ऐकायची इच्छा आहे? नक्की. दुसरी गोष्ट, ऐकणाऱ्याची जेवढी इच्छा आहे तेवढंच बोलणाऱ्याने बोलावं. आता किती वेळ तुम्हाला ऐकायचं सांगा, तेवढं बोलतो. किती मिनिटं? पाच मिनिटं. काय नाव मित्रा? शेवटचा बेंच. दुसरा महत्वाचा मुद्दा काय म्हटलं, बोलणाऱ्यांनी तेवढंच बोलावं जेवढं ऐकणाऱ्याची इच्छा आहे. आता या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता येणार नाही, कारण म्हणणार आता उत्तर दिल्यानंतर शिक्षकांनी आपल्याकडे बघितलं तर काय करायचं, हा विषय असू शकतो. त्यामुळे तुम्हाला एक फॅसिलिटी आहे. कोणती? हा कार्यक्रम चालू असताना कुठेही तुम्हाला जर असं वाटलं, श्याम आता इकडे लक्ष दे, हा, कुठेही तुम्हाला जर असं वाटलं की हे बोर व्हायला लागले, डोक्यावरून चाललंय, हे माझ्या कामाचं नाही आहे, विनाकारण टाइमपास व्हायला लागलाय, तर त्याने हात वर करायचा. मी थांबू. सि.गो.पाटील महाविद्यालय साक्री या ठिकाणी महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग आणि महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असणारा करिअर कट्टा या उपक्रमांतर्गत विद्यार्थी संवाद हा कार्यक्रम पार पडला. साक्री पंचक्रोशीतील महाविद्यालयाच्या विद्यार्थी आणि करिअर संसदेच्या पदाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. आयोजक महाविद्यालयाबरोबरच इतरही महाविद्यालयाचे सर्व प्राचार्य व समन्वयक तसेच करिअर संसदेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्त youth empowerment through A I हे घोषवाक्य घेऊन वर्षभर जे उपक्रम राबवले जाणार आहेत त्याविषयीची माहिती आज विद्यार्थ्यांना देण्यात आली. करिअर कट्ट्याच्या माध्यमातून वेळेची गुंतवणूक करून, सदुपयोग करून त्यांनी त्यांचं करिअर कशा पद्धतीने पूर्ण करावं याविषयी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे हा संवाद जास्तीत जास्त फुलत गेला. विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर करत असताना त्यामधल्या सर्व तांत्रिक फीचरचा योग्य वापर करावा, ते समजून घ्यावे आणि करिअरच्या व्यतिरिक्त अन्य गोष्टींवर जास्त वेळ खर्च करू नये याबाबत चर्चा झाली आणि विद्यार्थ्यांना करिअरचा S I P, systematic investment plan for career development याचा मंत्र देऊन या कार्यक्रमाची सांगता झाली. धन्यवाद.